एक सिल्लोड तालुका ना तुमचा?
हा, सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुक्यातील दौड नावाची मुलगी आलेली आहे आणि ती तिच्या बाबतीत सविस्तर माहिती सांगेल आणि तिला काय अपेक्षित आहे तेही आपल्याला ती सांगेल. सांग बेटा, तुझं नाव काय?
संध्या पांडुरंग दौड.
शिक्षण?
MSc IPL.
MSc IPL. बरं बरं. जन्मतारीख काय तुझी?
4/1/1991.
91ची जन्मतारीख आहे. काही जॉब करते का?
घरीच आहे सध्या.
काही केलं होता याच्या अगोदर?
हा, तीन ठिकाणी जॉब केला होता. एक महिंद्राला, एक हुंडाई शोरूमला आणि एक NRB company.
बरं बरं. मग आता जॉब सोडलेला आहे सध्या?
हा, सध्या सोडलेला आहे.
बरं बरं. मुलाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुझी?
इंजिनियर नाहीतर MSc, माझ्यासारखं शिक्षण.
तुझ्यासारखं शिक्षण पाहिजे किंवा इंजिनियर असला तरी चालेल.
हां. हां.
किंवा इंजिनियर नसेल, बिझनेसवाला चालतो.
बिझनेस. हां, ठीक आहे.
हां.
हां.
चांगला शेतकरी असला तर?
शेतकरी नाही.
हां.
जमणार नाही मला.
नाही का?
नाही.
हां. आई आणि तुझे?
हा.
हां, सांगा ताई, तुमची काय अपेक्षा आहे? कसा मुलगा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तिला व्यवस्थित सांभाळायला पाहिजे आणि नोकरीवालाही चालेल, धंदेवालाही चालेल.
कॅमेराकडे बघ.
धंद्यावाला चालेल. 5-25 हजार रुपये पगार असेल, इकडे जर व्यवसाय करत असेल, काही नोकरी व्यवसाय, तर चालेल का असं?
हो हो.
हां, बरं बरं. आणि बाकी तुमची सविस्तर माहिती समोरच्याला सांगूनच आपण करणार ना?
हा.
हां, बरं बरं.
घरी आले तर चालतंय.
हां हां, नाही, येणारा जो व्यक्ती राहील तो घरी येऊनच ते करेल. हां.
डॉक्टरनी सांगितलं लग्नानंतर प्रॉब्लेम वाटला तर गोळ्या चालू ठेवू शकतो म्हणे.
असं का?
हां, प्रॉब्लेम चिडचिडेपणा वाढला तर.
चिडचिडेपणा वाढला तर.
हां.
हां, कधीपासून आहे तुझा हा चिडचिडेपणा?
10 वर्ष झाले गोळ्या घेऊन.
10 वर्ष झाले.
हां.
पण आता डोकं शांत आहे, झोप शांत लागते?
हो, झोप शांत लागते.
हां, मग तुला एवढं टेन्शन, जास्त चिडचिडपणा येण्याचं खरं कारण काय तुला?
नाही आता.
मुलीसोबत भांडण झालं का?
हा, तब्येत ठीक नसल्यावर चिडचिडेपणा होतो, डोकं दुखत असलं, बहीण भावांसोबत पटलं नाही की त्यांच्यावर चिडचिडेपणा होतं थोडंसं.
हां हां. असं होतं का? बरं बरं. मग डॉक्टरनी आता क्लिअर होऊन म्हणून सांगितलं ना तुझं?
हो, क्लिअर म्हणून सांगितलं.
हां, काही अडचण नाही ना?
नाही नाही.
मग लग्न झाल्यावर पतीसोबत भांडणार तर नाही ना?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
मनासारखा जोडीदार भेटल्यावर कशाला भांडण?
हां, मनासारखा जोडीदार भेटला, सुंदर गोरापान पाहिजे का सावळा चालतो, कसं आहे?
दोन्ही. अपेक्षा नाही काहीच.
तशी काही अपेक्षा नाही, फक्त समजून घेणारा पाहिजे.
समजून घेणार.
बरं, तुला स्वयंपाक पाणी सगळं जमतं?
सगळं येतं.
सगळं येतं.
हां.
घरातल्या कामाची आवड आहे?
हो, आहे ना.
बरं. आई वडील, सासू सासरे मुलाचे, म्हणजे आई वडील असले तर चालतात ना?
हो, चालेल.
का एकट्या नवरा आणि दोघंच राहावं वाटतं? तसं नाही, तसं काही नाही ना?
नाही, नाही, नाही. तसं काही नाही, आठ नाही.
तशी आट नाही, फक्त शहरात राहणारा पाहिजे.
हां.
हं?
शहरात राहणारा, स्वतःचं घर असलेला मुलगा पाहिजे.
पाहिजे.
बरं, आता ही जी माहिती आहे तुझी, आपण Parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. काही अडचण नाही ना तुमची ताई?
नाही.
कारण कसं आहे, आपल्याला असंही लग्न खरंच सांगूनच करायचं आहे.
हो.
कोणाला काही फसवायचं नाही.
नाही.
जी आपली परिस्थिती आहे ती सांगून आपण लग्न जमवणार आहे. ज्यांना हे योग्य वाटलं ते आपल्याशी संपर्क करतील. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. ज्यांना तुमची ही सविस्तर माहिती आता तू या तोंडाने तू सांगितली, ती जर ते एखाद्याला योग्य वाटली, ते येतील, प्रत्यक्ष घरी पाहतील, आपणही त्यांच्या घरी जाऊ, त्यांचं घरदार बघू आणि सगळं जर दोघांना योग्य वाटलं तर आपण पुढं वाटचाल करू. सगळ्या गोष्टी आपल्या कार्यातून शक्यतो कुणालाची फसवणूक होऊ नये म्हणून सगळं सांगून शिकून आपण हे जमवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ हे मिळतंच. हं? तर असं ह्या लाही अनुरूप स्थळ भेटावं म्हणून दीदी आणि तिची मम्मी आज आपल्याकडे आलेले आहे आणि मुलगी समजून घेणारी आहे. मानसिक थोडासा टेन्शन जरी असेल, पण त्या आता गोळ्यानं तिचं टेन्शन कमी झालेलं आहे.
आहे.
कमी झालं ना आता गोळ्यानं?
हो, झालं.
शांत झोप लागतंय काही?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. आता काही त्रास होत नाही, काही नाही?
आता काहीच नाही.
चिडचिडपणा नाही, काही नाही. मग आता तुला लग्न करायची इच्छा आहे, काही अडचण नाही. हां, बरं बरं, चालेल. योग्य जोडीदार भेटला, निश्चित आम्ही तुम्हाला संपर्क करू.